अहो, पण तुम्ही पक्षाला बदनाम करताय ना असं. काय साताऱ्यात का महिला नाही त्या का? शिंदे साहेबांना पण बदनाम करताय तुम्ही.
पण पक्षाने सांगायला पाहिजे होतं ना की आम्हाला म्हाताऱ्या बाया आणू नका.
अहो, पक्षाचं काय देणं घेणंच नाही. तुम्ही दुसऱ्याचं खपार आहे ना पक्षावर फोडताय.
त्यांनी घरी सांगितलं असतं तर आम्ही आलो
अहो, ही मुख्यमंत्र्याची निवडणूक आहे का गटाची?
आणि रात्रीपासून आणलं तर आम्हाला चहा नाही का, पाणी नाही का, भाकर नाही का, तुकडा नाही ना. आम्हाला रोडवर फाट्यावर आणून सोडलं आणि गाड्या का घेऊन गेले लोक.
मग आता कोणा आणलं ते ना?
कोणाला बोलायचं आम्हाला? हा?
सांगा, काय म्हणावं मग आता त्या पक्षाचं बी त्यांची कबूल नाही ना आम्हाला.
पक्षाचं काय पक्षाचं देणं घेणंच नाही काय पण ह्याच्यात.
हा, पक्ष- देणं देणं नाही ना त्यांच्याशी पक्षाची बी, पण मग आणणाऱ्यांना मग आम्हाला कसं केलं? हा.
जय भीम, जय संविधान. मी विशाल भोसले, लिंब गट चाळीस येथून मी उमेदवारी उमेदवार आहे. आज जिल्हा परिषद पंचायत समिती दोन हजार सव्वीसच्या निवडणुका चालू आहेत आणि अशातच काही पक्षांना रोजानं इतर जिल्ह्यातून महिला आणून प्रचार करावा लागतो. हे विदारक चित्र आहे. संविधानाची किती थट्टा या ठिकाणी चालू आहे याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. संविधानाच्या माध्यमातून लोकशाही आपल्याला देणाऱ्या सर्व महापुरुषांनी आपल्याला जी शिकवण दिलेली आहे की मतदानाचा जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो मतदानाचा अधिकार हा जेवढा अंबानीला आहे तेवढा इथल्या सर्वसामान्य माणसाला आहे. पण परंतु हे इथले काही राजकीय पक्ष या व्यवस्थेला पूर्णपणे काळिंबा लावण्याचं काम करत आहे. आताच एक घटना घडलेली आहे. एका पक्षाने अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यातून महिला या जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी आणल्या, त्या रोजाने आणल्या आणि त्या त्यांचा वापर पूर्णपणे या निवडणुकीमध्ये त्यांचा केला. हे हे चित्र काही लोकशाहीला धरून नाही. इथून सुज्ञ नागरिकांनी याचा विचार केलेला पाहिजे की अशा पक्षांच्या पाठीमागं उभं न राहता चळवळीच्या चळवळीच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहून जो खरंच जन सामान्य जनतेच्या प्रश्नावर लढत आहेत, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन समाजात येत आहेत, अशा उमेदवारांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. आणि ज्या जो पक्ष रोज रोजानं महिला आणून त्यांचा वापर करत आहेत, अशा पक्षांना अ, हद्दपार क- केलं पाहिजे आणि अ, त्या पक्षांना लोकशाही काय आहे ते शिक शिकवली पा- कळली पाहिजे. अ, एवढंच मी अ, सर्वांना आव्हान करतो आणि इथं सांगतो. जय भीम.